भुजबळ साहेबांना मेजॉरिटी पूर्ण आहे. वन मॅन शो. मेजॉरिटी आपली ओबीसीची पूर्ण आहे. One man show.
फक्त मोर्चात येऊन चालणार नाही. निवडणुका आल्या की 2 मिनिटं 1000 रुपये मध्ये मत द्यायचं का कुणाला? 2000 रुपये मध्ये मत द्यायचं का कुणाला? दादा आलत घोंगड्यावर बसलं, दादा आलत पोत्यावर बसलं, आमच्या वस्तीवर आलं होतं, आम्हाला समाज मंदिर दिलं, आम्हाला पानंदीचा रस्ता दिला, चालेल का? त्यांच्या बापाच्या घरचं पैसे आणलं होतं का? तुमच्या आमच्या कररूपी टॅक्स मधून मुंबईमध्ये ज्या तिजोरीमध्ये निधड्याचा घाम गाळून काबाड कष्ट करणाऱ्या माणसांच्या कष्टाचा पैसा ज्या मुंबईच्या तिजोरीमध्ये गेला, त्या तिजोरीचा मालक कोण झाले? हेच आमदार, हेच खासदार, हेच वतनदार, हेच जागीरदार, हेच कारखानदार, हेच दूध संस्थांचे मालक, हेच डीसीसी बँकांचे मालक, गावच्या पॅनल प्रमुखापासून ते मुंबईच्या मुख्यमंत्री पदापर्यंत. आणि जरांगे म्हणतो आमचं खाल्लं, आमचं खाल्लं, आमचं खाल्लं, तुझ्या बापाचं खाल्लं. अरे चंद्या म्हणतो आमच्या गॅजेटला, आमच्या जीआरला चॅलेंज केलं तर आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार आणि म्हणणार दिल्लीला चाललो दिल्लीला. अरे बेट्या, तू जा दिल्लीला. देशामध्ये ओबीसी किती आहेत माहितीये का? देशामध्ये देशाचा पंतप्रधान कुणाच्या शब्दावर ठरतो माहितीये का? मग देशाच्या लोकसंख्येमध्ये तुझी संख्या दुर्बिणीने शोधावी लागेल, दुर्बिणीने. अरे आम्ही महाराष्ट्रामधली 18 पगड जातीची माणसं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतीची माणसं आहोत. अरे शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून आम्ही जीवाची कुर्बानी दिली. परत सांगतो, जीवा महाले, शिवा काशी, बेहरजी नाईक, मदारी मेहतर, आमचे हिरोजी इंदलकर, गावगाड्यातले 18 पगड जातीची माणसं, कुडमुड्या जोशी, नाथपंथी डवरी गोस्वामी, गावगाड्यातला चित्रकत्ती बारुडकर, अरे हे सगळे शिवाजी महाराजांच्या हेर खाते होते, हेर खातं.
अरे शिवाजी महाराजांना जात पात पाळली नाही. शिवाजी महाराजांनी सगळ्यांना समतेची वागणूक दिली, मावळा म्हणून वागणूक दिली. आणि तुम्ही त्याच शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसता आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये, ओबीसीच्या माणसांच्या विरोधामध्ये नाभिकाच्या घरावर हल्ला कर, वंजाऱ्याच्या घरावर हल्ला कर, माळ्याच्या घरावर हल्ला कर, धनगराच्या पोराच्या घरावर हल्ला कर. चाललंय काय नक्की? आमच्या बाप दादांनी, आमच्या चार पिढ्यांनी आम्ही तुम्हाला मतं दिली, आम्ही तुम्हाला आमदार खासदार केलं. अरे या काय तो कुठला काय सोळंकी, प्रकाश सोळंकी. अरे प्रकाश सोळंकी, तुझी जात आडवी आली, तो मंत्रिपदावर गेला. सुंदरराव सोळंकी किती वेळा मंत्री होते? अरे माजलगाव मधून होतेच, पण त्या गेवराईमधून, थांबा, गेवराईमधून बिनविरोध महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पदावर, तेव्हा जात नाही आडवी आली यांच्या. आमची मतं घेताना ह्यांना जात नाही आडवी आली. अरे वय कशाने झालं नक्की तुमचं? एवढा गावगाड्यातल्या ओबीसी बद्दल आकस तुमच्या मनामध्ये असावा. अरे तुम्ही आमदार म्हणून घ्यायच्या लायकीचे नाही, तुम्ही खासदार म्हणून घ्यायच्या लायकीचे नाही. ज्यावेळी तुम्ही आमदारकीची खासदारकीची शपथ घेता त्यावेळी तुम्ही म्हणता एखाद्या जातीबद्दल आकस बाळगणार नाही, ममत्व बाळगणार नाही, अपपरभाव बाळगणार नाही. या शपथेची तुम्हाला जरा सुद्धा चाड नाही. अरे आता फक्त एखादी निवडणूक डोळ्यावर असायला पाहिजे होती यांना. मग गावगाड्यातला ओबीसी किती आहे, दीनदलित बांधव किती आहेत हे तुम्हाला दाखवलं असतं. बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे का चुकीचं आहे? तुमचं मत विकणार का कुणाला? 1000 रुपयात विकणार का? कुणी मटण दिलं म्हणून विकणार का? कुणी दारू दिली म्हणून विकणार का? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिल्या की नाही? इथं उपस्थित एक एक जणांना हातवर करा. इथं कोणी पैकी कुणी एक जणांना उभा राहून हात करा. आता ही व्यक्ती इथं उभी आहे, यांच्या मताला जेवढी किंमत तेवढीच पंडिताच्या, सोनवण्याच्या, सोलंकीच्या मताला तेवढीच किंमत आहे की नाही? टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गाव गाड्यामध्ये ऊसतोड मजुराचं काम करणाऱ्या मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. 1 लाख मोलाचं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या मताला दिलंय. अरे राजा पूर्वी राजा राणीच्या पोटाला जन्माला यायचा, आता राजा मतपेटीतनं जन्माला येतो.
येतो की नाही येतो? मग हे लाख मोलाचं मत कुणाला द्यायचं? आपल्या माणसाला द्यायचं. ओबीसीला द्या, एससीला द्या, एसटीला द्या, माझ्या मुस्लिम बांधवाला द्या. पण ज्या हरामखोर अवलादीने तुमचं आमचं आरक्षण जाताना तोंडातनं ब शब्द काढला नाही, त्या माणसांना तुम्ही मत देणार का? मत देणार का? मत देणार का? काय आता तुझं तुटायची बारी आली. किती वरडायचं? थांबा की, थांबा की. या बीड जिल्ह्यामध्ये वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांच्या आशीर्वादानं अनेक जण आमदार झाले, अनेक जण खासदार झाले. झाले की नाही झाले? झाले की नाही? बेईमान झाले, बेईमान झाले. अरे आमदार खासदारांना बेईमान कसं म्हणायचं? झाले की नाही बेईमान? मग तुम्ही आम्ही एक व्हायचं की नाही व्हायचं? व्हायचं की नाही व्हायचं? वंदनीय गोपीनाथराव मुंडे भगवानगडावर ऊसतोड मजुराच्या दसरा मेळाव्याला गेले तर तो ऊसतोड मजूर म्हणायचा, मुंडे साहेबांना लय लोकांनी प्रश्न विचारले. मी नेहमी सांगतो माझ्या भाषणामध्ये, मुंडे साहेब अहो 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, अरे थांबा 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 घेऊ. अरे सबका हिसाब होगा, बराबर होगा, बराबर हिसाब होगा. शिव्या द्यायची वेळ अजून आली नाही. ज्या दिवशी शिव्या देऊ त्यावेळी ह्यांच्या अंगावर कपडे पण राहणार नाहीत. विषय असा आहे, अरे गोपीनाथराव मुंडेंना प्रश्न विचारायचे, मुंडे साहेब
आमदार सोडा, खासदार सोडा, मुख्यमंत्री कोण करा सांगा आम्हाला.
करायचा
ओबीसीला माहिती कोण कोण करायचं.
हे बघा, ऐका, अरे किती बोलायचं, काय बोलायचं, संविधानावर बोलायचं, शिक्षणावर बोलायचं, राजकारणावर बोलायचं. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. तुमच्या ओबीसी बांधवामध्ये फूट पाडली जाणार आहे, तुमच्या ओबीसी मध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावली जाणार आहे. माझ्या बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं तर सगळ्यात जास्त आनंद लक्ष्मण हाकेला होणार आहे. धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं तर सगळ्यात जास्त आनंद लक्ष्मण हाकेला होणार आहे. माझ्या नाभिक बांधवाला, धोबी बांधवाला, माझ्या बलुत्या आलुत्यामधल्या अनेक जाती महाराष्ट्राच्या बाहेर एससी मध्ये आहेत, त्यांना जर एससी मिळाली तर मला आनंद होणार आहे. आमच्या विजयंती अ ब क ड मधल्या जातींना जर एसटी मिळाली तर मला सुद्धा आनंद होणार आहे. पण ऐका, पण ऐका, पण ऐका, कोल्ह्यांच्या भूलथापांना बळी पडू नका, सावध राहावा. आता लढाई जाती जातीत भांडायची नाही, आता जातीमध्ये एकी दाखवायची आहे. जात न पकडता पात पकडा, कास्ट न पकडता क्लास पकडा. अरे बाबासाहेबांना जातीची संघटना करता आली असती. बाबासाहेबांनी SC बनवलं, बाबासाहेबांनी ST बनवलं, बाबासाहेबांनी OBC बनवलं, बाबासाहेबांनी विजयंती बनवलं. गडी लय जणाला उकळ्या फुटल्या, त्या उकळ्या. बंजारा समाज वेगळा झाला बर का, धनगर समाजाने आंदोलन चालू केलं बर का, गडी रांगा लावून जाऊन पाठिंबा द्यायला लागल्यात. अरे लक्ष्मण हाकेनं पण 2014ला बारामतीत आंदोलन केलं. याच शरदचंद्रजी पवाराचा त्या बारामतीचा नगरसेवक सुद्धा आमच्या व्यासपीठावर आला नाही. आजपर्यंत ST आंदोलनाला बंजारा समाजाला पाठिंबा दिला असता तर बंजारा समाजाच्या घरावरती आजपर्यंत पत्र राहिलं नसतं. अरे विजय पंडित, तुला लाज वाटली पाहिजे. तुझ्या मतदारसंघामध्ये 38,000 बंजारा समाजाचं मतदान आहे, पण तांड्यावरच्या माझ्या बंजारा समाजाच्या घरावरचं पत्र आजपर्यंत निघालं नाही. तर आणि ह्या जरांगे काय म्हणतो, काय म्हणतो जरांगे? जरांगे म्हणतो तुमच्या पोराबाळांना नोकरी मिळणार आहे, तुमच्या पोराबाळांचं भलं होणार आहे, तुमच्या पोराबाळांचं. अरे जर मग आरक्षणातलं जर भलं होत असतं तर आमच्या SC ST बांधवांच्या घरावर सोन्याची कौलं नसती का आली? 1950ला त्यांना आरक्षण मिळालं, पण अजितदादा पवार नावाचा अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री महाज्योतीला पैसे देत नाही. समाज कल्याण विभाग, आदिवासी विभाग, OBC विजयंती विभाग या विभागांचे पैसे आपल्या कारखानदारांना देणारा जातीयवादी अजितदादा पवार या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलाय. आता काही माणसं म्हणतील, हाके सर तुम्ही लय लय पवारावर लय बोलताय. अरे पण जरांगेच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा कोणी दिला? पैसे कोणी पुरवले? सोळंके, सोनवणे, पंडित, टोपे, जाऊ दे चंदन चोर काय चोरतोय माहित नाही आपल्याला. हे बघा, ऊन खूप झालंय, खूप वेळ झालं तुम्ही इथं बसलेले आहात.
हे बघा, बीडमध्ये मोठ्या मोर्चाची घोषणा होणार आहे, पण तारीख आज सांगत नाही मी तुम्हाला, कारण अनेक तारखा आहेत. थांबा, नांदेडला पण तारीख आहे त्याच दिवशी. एकाच दिवशी दोन दोन चार चार घ्यायचे का आपण? नाही चालणार. मी साहेबांशी बोलतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. गावगाड्यातल्या 18 पगड जातीची माणसं रस्त्यावर उतरतायत. कुणीही मान अपमानासाठी हे व्यासपीठ वापरायचं नाही, कुणीही ओबीसी बांधवासाठी वेडं वाकडं बोलायचं नाही, कुणीही आपल्या एका वक्तव्यामुळे ओबीसी मध्ये फूट पडेल असं वागायचं नाही. कारण आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावली आजपर्यंत हे आमदार, खासदार, कारखानदार, वतनदार, दरकदार, जागीरदार झाले. अरे प्रत्येक तालुक्याला दोन दोन गडी हजार हजार कोटीची मालक. पंडित गेला की पवार येतो, सोळंकी गेला की जगताप, जगताप गेला की सोळंकी, क्षीरसागर गेला की काय क्षीरसागर काय आपले मतं मिळणार का त्यांना? कुठं गेला आता? अरे जन्माने ओबीसी असून चालेल का? कर्तृत्वाने सुद्धा ओबीसीच्या बाजूने, संविधानाच्या बाजूने ठामपणे तुम्हाला उभं राहावं लागेल, आहे की नाही? आता म्हणाल तुम्ही राजकीय बोलताय, काय करणार? राजसत्ता अंतिम आहे. राजकारणाच्या जीवावर तर तुम्हाला आम्हाला महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने तुम्हाला आम्हाला आरक्षण धोरण दिलं. पण बाबांनो, या लोकांनी तुमचं आमचं आरक्षण गेलंय. सुमन धस साहेब, तरुणांची चांगली टीम तुम्ही उभी केली पाहिजे. कुठे आहेत का? जुनी माणसं, नवी माणसं, सगळ्यांचा मेळ बसवला पाहिजे. आता नवीन रक्त म्हणलं की सळसळत असतं, पण जुन्या माणसांचा अनुभव सुद्धा आपल्याला तेवढाच कामाला येतो, बरोबर आहे का? आणि आता ऐका हो, ऐका ऐका ऐका, आता पंचायत राज मधलं आरक्षण आपण जरांगेच्या जात चोर टोळीला आपण देऊन टाकू. पण ऐका, पण तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं, गल्ल्यामधनं, मोहल्ल्यामधनं जाणार आहे. आता इथं आम्ही मोर्चाला आलो. सुमन धस साहेब, तुमचा आभार व्यक्त करतो, तुमच्या सगळ्या मंडळींचा आभार व्यक्त करतो. आता तुमची सगळ्यांची नावं मी घेतली नाहीत, कुणीही राग मानायचा नाही. आम्ही इथे राजकारण करायच्या टायमाला आपण राजकारण निश्चित करू. करायचंय राजकारण आता, करायचं का नाही?
कारण राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो. प्रसंगी वेशीमध्ये छातीला धरून, गचुंड पकडून, अरे आम्ही मत द्यायला जन्म घेतला, आमदारकीचं खासदारकीचं तिकीट द्यायचं वेळ आली की तुमची नावं. अरे लाख मोलाचं मतदान आमच्याकडे आहे, भलेही कारखाने तुमच्याकडे आहेत, पैसे तुमच्याकडे आहेत, पण मत आमच्याकडे आहेत. आहेत की नाही? काय काय बूथ चोर. अरे तुम्ही जर सगळे एकत्रित आला काय होईल माहितीये का बाबांनो? खूप काही बोलता येण्यासारखं आहे. मी या बीडच्या भूमीमधून मी तुमच्या समोर हे मनोगत व्यक्त करतोय. आता इकडे येत असताना आम्हाला अनेक फोन आले, तुम्हाला काळं फासलं जाणार आहे, तुम्हाला काळं फासलं जाणार आहे, तुमच्या गाडीवर हल्ला होणार आहे, हबूक होणार आहे, तमुक होणार आहे. अरे रात्रंदिवस आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतोय. अरे थांबा थांबा. या सभेच्या आयोजनासाठी, या मोर्चाच्या आयोजनासाठी ज्यांची नावं घेतली नाहीत त्यांनी मला मोठ्या